नटराज पूजन करून शंभराव्या नाट्य संमेलनाचे उद्घाटन. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या वतीने बीडमध्ये शंभराव्या नाट्य संमेलनाचे आयोजन करण्यात आलेले आहे. मंत्री धनंजय मुंडे, उदय सामंत यांच्यासह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संमेलनाचे उद्घाटन पार पडले. आज दिवसभर अनेक कार्यक्रमांची मेजवानी रसिकांना मिळणार आहे.
नटराज भाविक हिंदूंच्या विश्वासाचं अढळ स्थान म्हणजे नटराज. पिंडी ते ब्रह्मांडी या न्यायाने स्थान म्हणजे नटराज. नमन तुला नटवरा. सर्व मान्यवरांनी नटराज पूजन आणि नाट्यघंटेचं पूजन करून दीपप्रज्वलनाकडे सुरुवात करावी.
सर्व मान्यवरांना विनंती आहे, नटराज पूजनानंतर आपण दीप प्रज्वलनासाठी प्रस्थान करायचं आहे. सर्व मान्यवरांना मी आमंत्रित करते दीप प्रज्वलनासाठी. टाळ्या वाजत राहिल्या.
डॉक्टर बाहेर वाजवायचे विसरले म्हणून माईक बघा विसरलं नाही. आपली सिस्टीम काय विसरत नाही. या सर्व मान्यवराचा आणि माझे जिवलग मित्र, राज्याचे उद्योगमंत्री.